पांडुरंग हरी वासुदेव हरी. माऊली एकदा नामदेवांच्या घरी संत मेळ्यात जमला होता. सगळे संत तिथे हजर होते. सगळ्यांनी विठ्ठल कसा दिसतो याचं वर्णन केलं आणि ज्ञानेश्वर माऊलींनी जनाबाईंना विचारलं, संत मेळ्यात हा विठ्ठल तुम्हाला कसा दिसतो बरं, ते आम्हालाही सांगा. तेव्हा जनाबाई म्हणाल्या, विठो माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानचा हात धरी, पुढे झाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवाबरोबरी, बंका कडियेवरी, नामा करंगुळी धरी. तर त्या पांडुरंगानं ज्याला आईच्या मायेने आपल्या कडेवर घेतलं असे संत म्हणजे संत श्री बंका. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअलच्या संत मेळा या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनस्वी स्वागत. मुक्ताई आणि ज्ञानदेवांना संत विसोबा खेचर यांनी गुरु मानलं. प्रत्यक्ष पांडुरंगानं संत नामदेवांना विसोबांना गुरु मानायला सांगितलं. SantNamdev महाराज झाले SantChokhamela यांचे गुरु आणि SantChokhamela होते संत बंका यांचे गुरु. माऊली, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की जर हे संत इतके ज्ञानी होते तर प्रत्येकाने गुरु का केला बरं? परीस हा लोखंडाला स्पर्श करून त्याचं फक्त सोनं बनवतो, पण गुरु तर शिष्याला थेट आपल्यासारखंच बनवतो, म्हणून तोच सगळ्यात जास्त श्रेष्ठ. जेवढे ज्ञानेश्वर माऊली थोर तेवढे संत श्री बंकाही. माऊली, भगवान विष्णूंचा अवतार असणारे विठू माऊली यांचे निस्सीम भक्त श्री संत बंका हे चौदाव्या शतकात महाराष्ट्रातील एक महान संत आणि कवी होते. त्यांना वंका म्हणूनही ओळखलं जायचं. त्यांच्या जीवनाविषयी फारसं स्पष्ट माहीत नसलं तरी चोखामेळा, सोयराबाई, कर्ममेळा आणि निर्मळा यांच्यासह संत बंका महाराष्ट्रातील मध्ययुगीन भक्ती चळवळीतील दलित साहित्यातील सगळ्यात महान कवी म्हणून ते स्मरणात आहेत. ते संत निर्मळेचे पती आणि SantChokhamela यांचे मेहुणे होते. मेहनपुरी इथे जन्मलेले बंका हे महार जातीचे होते. आपल्या बहुतेक अभंगात त्यांनी विठ्ठलाची सुखशांतीची स्तुती केली आहे. महार जातीतील भक्तिकवी संत म्हणून बंका यांनी अस्पृश्यतेविरुद्ध आवाज उठवला. शतकानुशतक जुन्या जाती व्यवस्थेनं खालच्या जातीतील लोकांना त्रास दिलाय. संत बंका हे भक्तिकवी आणि संत होते, ज्यांनी भगवान विठ्ठलाच्या भक्तीमध्ये लेखन केलंय. धर्माच्या खोट्या नावाखाली खालच्या जातींवर अत्याचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जातीभेदाच्या विरोधात त्यांचा भक्ती चळवळीच्या तत्वांवर विश्वास होता. अजूनही ही समस्या पूर्णपणे संपलेली नाहीये, तर भेदभावाच्या अधिक सूक्ष्म स्वरूपाकडे वळली आहे. जसं की बोलचाल, रूढी आणि व्यवसायांमधला भेदभाव.
यावरूनच संत बंका यांच्यासारख्या संत आणि कवींचं जातीविरोधी साहित्यातील योगदान आणि संघर्ष लक्षात ठेवणं महत्त्वाचं ठरतं. विठ्ठलाचं लाडकं लेकरू असलेल्या संत श्री बंका यांचं निधन चार फेब्रुवारी तेराशे अठराला झालं. असे हे थोर संत बंका, ज्यांनी भक्तीला कर्माशी जोडत समाजाला नवी दिशा दिली आहे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या Soul Spiritual यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.